आपलं शहर आता स्मार्ट होत आहे. मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जपानमध्ये मेगा भूकंपाची शक्यता. म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या शक्तिशाली भूकंपामुळे झालेले मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे संपूर्ण जगाने पाहिले आहे. त्यातच जपानने आता एक नवीन इशारा देऊन जगभरात खळबळ उडवून दिली आहे. जपानच्या सरकारी एजन्सीच्या रिपोर्टनुसार जपानमध्ये येत्या काळात मेगा भूकंप होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे देशात मोठ्या प्रमाणात विनाश होईल. एकाच झटक्यात लाखो लोकांचा मृत्यू होऊ शकतो. समुद्रात एक भयानक सुनामी येईल आणि अनेक शहरे पाण्याखाली जाऊ शकतात, असा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण जगभरात खळबळ माजली आहे. जपानसह सलग राष्ट्रांमध्ये आशिया खंडामध्ये देखील मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासाठी हिंडलगा येथे जागेची पाहणी. बेळगाव जिल्ह्यात नवीन जिल्हाधिकारी कार्यालय उभारणीची प्रक्रिया आता गतिमान होणार आहे. सरकारने यासाठी 50 कोटी रुपये मंजूर केले असून यासाठी जागेची पाहणी करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. त्यासाठी आज हिंडलगा परिसरात जागेची पाहणी करण्यात आली. पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या उपस्थितीत जिल्हा पातळीवरील अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. बेळगाव जिल्ह्यासाठी नवीन जिल्हाधिकारी कार्यालय उभारण्याच्या निर्णयानंतर हिंडलगा परिसरात पाहणीच्या वेळी पालकमंत्री सतीश जारकीहोळी, मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद आदी अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
बेळगाव साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी DB Patil यांची निवड. भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 6वे अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन भव्य स्वरूपात होणार आहे. या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी DB Patil यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक योगदानाच्या गौरवार्थ त्यांची ही निवड करण्यात आली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हे संमेलन यशस्वी होईल असा विश्वास संयोजकांनी व्यक्त केला आहे. या निवडीची अधिकृत घोषणा साहित्य परिषदेचे राज्याध्यक्ष रवींद्र पाटील आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांनी केली. प्राणी संग्रहालयात झाले नव्या सिंहिणीचे स्वागत. बेळगावच्या कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयात नव्या सिंहिणीचे आगमन झाले आहे. त्याचे प्रशासनाच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. मुत्रामट्टी येथील मिनी प्राणी संग्रहालयात बेंगलोर येथील बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यानातून भृंग्या नावाच्या 9 वर्षीय सिंहिणीला आणण्यात आले आहे. यापूर्वी सदर प्राणी संग्रहालयातील निरुपमा नावाच्या एका सिंहिणीचा दिनांक 6 फेब्रुवारी रोजी आजारपणामुळे मृत्यू झाला होता. निरुपमाच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त झाली होती. तथापि आता भृंग्या सिंहिणीच्या प्राणी संग्रहालयातील आगमनामुळे प्राणीप्रेमी नागरिकांसाठी ही सुखद वार्ता ठरली आहे. आगीच्या दुर्घटनेत माजी केंद्रीय मंत्री गिरिजा व्यास गंभीर जखमी. राजस्थानच्या उदयपूरमध्ये काँग्रेस नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री गिरिजा व्यास आगीच्या कचाट्यात सापडल्या. त्यामध्ये त्या गंभीररित्या जखमी झाल्याची दुर्घटना घडली आहे. घरात पूजा करत असताना साडीचा पदर आगीच्या झळांमध्ये आल्याने अगोदर त्यांच्या साडीने पेट घेतला, त्यानंतर त्या पूर्णपणे आगीत भाजल्याची दुर्घटना घडली आहे. या अपघातानंतर त्यांना उदयपूरच्या अमेरिकन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र तेथील उपचारानंतर आता त्यांना गुजरातमधील अहमदाबाद येथे दाखल करण्यात आले आहे. सतीश जारकीहोळी यांची बसनगौडा पाटलांवर जोरदार टीका. पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तसेच भाजप आणि यत्नाळ यांना दोघांना एकमेकांशिवाय पर्याय नाही असे वक्तव्य केले आहे. बेळगावात पत्रकारांशी बोलताना त्यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया नोंदवली. धारवाडमधील यत्नाळ आणि काँग्रेस नेत्यांच्या भेटीबाबत विचारले असता त्यांनी यत्नाळ हे भाजपसाठी अनिवार्य आहेत, तर भाजप यत्नाळांसाठी अनिवार्य आहे. त्यांचा विचारसरणी आणि लढाऊ बाणा भाजपमध्येच बसतो असे सांगत यत्नाळ यांच्या नव्या पक्षाच्या चर्चांना खोडून काढले. वर्षभरातच ते पुन्हा भाजपमध्ये असतील असा दावाही त्यांनी केला. आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्यावर भाजप हायकमांडने केलेल्या कारवाईनंतर अनेक राजकीय नेते टीका टिप्पण्या करत असून यावर पालकमंत्र्यांनी देखील खोचक प्रतिक्रिया व्यक्त करीत यत्नाळ आणि भाजपला एकमेकांशिवाय पर्याय नाही असे सांगितले. भगवान महावीर जयंतीनिमित्त दिनांक 10 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन.
जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जयंती उत्सव दिनांक 10 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जन्मकल्याण महोत्सव मध्यवर्ती समितीचे सचिव राजेंद्र जैन यांनी दिली. बेळगावात पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की दिनांक 3 एप्रिल रोजी भरतेश शैक्षणिक संस्था आणि 7 एप्रिल रोजी गोमटेश विद्यापीठ हिंदवाडी येथे दोन ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 5 एप्रिल रोजी सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत भजन स्पर्धा, टॅलेंट शो, जैन पाककला स्पर्धा असे अनेक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. दिनांक 6 रोजी बाईक रॅली तसेच दिनांक 10 रोजी महावीर जयंतीची मुख्य मिरवणूक निघणार आहे. यावर्षी ही मुख्य मिरवणूक टिळक चौक येथून प्रारंभ होणार असून विविध मार्गाने हिंदवाडी येथील महावीर भवन येथे सांगता होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या पत्रकार परिषदेच्या वेळी माजी आमदार संजय पाटील, विनोद दोड्डण्णवर, हिराचंद कलमनी, रविराज पाटील यांच्यासह राजू खोडा आणि कुंतीनाथ कलमनी आदी उपस्थित होते. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.